नमस्कार.
नमस्कार.
आपलं पूर्ण नाव?
मी निलेश नामदेवराव वांगे, राहणार कविठा, तालुका अचलपूर, जिल्हा अमरावती.
हं, हं, हं.
माझा मोबाईल नंबर आहे पंच्याण्णव बावन्न एकोणीस एकसष्ट एकोणीस.
बरं. माझा परिचय, मी अतुल कृषी केंद्र कविठा, तालुका अचलपूर, जिल्हा अमरावती. माझा मोबाईल नंबर आहे नव्याण्णव सत्तर शहात्तर शहाण्णव सहासष्ट. मी वांगे सरच्या शेतात आलेलो आहे विजिटवर. तर आता यांना न्यूट्रीटॉप कार्बोरेटरचा एक डेमो दिला होता आम्ही. न्यूट्रीटॉप कार्बोरेटरचे तुम्हाला काय फायदे झाले वांगे सर?
मला एक फायदा झाला, मी जे ड्रिंचिंग केलं तर ड्रिंचिंग केल्यामुळं काय झालं का, ज्या मला जो डेमो मिळाला होता दुकानामधून, तर त्या डेमोनी मी मला असा फायदा झाला का जमीन जी आहे हे जमीन अशी मुळापाची अशी खुसखुशीत आहे आजही.
हं. हं, हं. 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 हं.
एवढंही शेत कडक असल्यावर माझी जमीन नरम आहे.
हं. आजची हं. आजची डेट आहे तेवीस नऊ दोन हजार चोवीस, बरोबर आहे?
चोवीस. आता याला टाकायला कमीत कमी दीड महिना झाला.
हं, हं.
पाऊस असल्या कारणानं त्याचा फारसा रिझल्ट माहिती नाही पडला, पण आज त्याचा रिझल्ट माहिती पडला का खरोखर आहे.
हं. हं. हं, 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 हं. तुम्ही आता निंदन केल्यानंतर तुम्हाला काय फरक वाटला?
मला जिकडे जितसा जे जो डेमो दिला होता तुम्ही, तर त्या डेमोने मला म्हणजे जाग्यावर समजा पराठीच्या बुळाखाली एकदम नरम लागले आणि जिथं समजा बाकीच्या शेतात कडक होतं.
हं, हं. हं, हं. हं. आता पहा, न्यूट्रीटॉप हे तुमचं फायटोथरा आणि होमनीवर काम करते आणि कार्बोविटा जी चीज आहे, न्यूट्रीटॉप आणि कार्बोविटा असं तुम्हाला कॉम्बिनेशनचा आम्ही डेमो दिला.
हो. हो हो
कार्बोविटा म्हणजे जमीन सेंद्रिय कार्बन जो आहे मायनस झालेला, तो पूर्ण सेंद्रिय कार्बन तुमचा क्लिअर होते आणि जमीन जे कडक झालेली आहे ते नरम कच होते.
हो हो. आणि एक माझा स्वतःचा अनुभव.
आता काँक्रिटीकरणमध्ये तुमचं झाडाचं मुया कुठं डेव्हलप होणार नाही.
हं.
जिथं तुमचं नरम असेल तिथंच तुमचं डेव्हलपमेंट चांगलं होईल.
आणि एक मला अजून एक त्याचा एक विशेषतः फरक वाटला, कारण आता मी कपाशीच लावली आहे सगळ्या शेतामध्ये, पण जे समजा मला जे समजा अतुल भाऊने जे डेमो दिला तर त्याची जे पराठीची हाईट, पराठीची क्वालिटी याच्यावर पण चांगला भर आहे असं मला पण वाटते.
हम्म. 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 हम्म, हम्म. बरोबर, म्हणजे गिरनेसपणा चांगला आला, वाढ आली.
हो, ग्रीननेस पण आहे, पराठीची पराठीची हाईट पण आहे.
हां.
दुसरी गोष्ट म्हणजे असं का पराठीची वाढ झाल्यानंतर तिले माल वगैरे चांगला लागला,
हम्म. हम्म. बरं बरं.
म्हणजे मला समाधान आहे.
आता तुम्ही सरदार ॲग्रीकेमचे प्रोडक्ट मागील वर्षापासून यूज करता.
हो.
मागील वर्षात तुम्ही ॲग्रो स्प्रे लिक्विडवाला यूज केलं होतं, तीन चार फवारणी केली, त्याच्याबद्दल काय फरक म्हणजे तुम्हाला काय सांगूशी वाटते?
यूज केलेला आहे. हो, चांगला परफॉर्म. तर त्या त्यानं सरदार हे जे मारलं आपण परफेक्ट, तर त्यानं पराठीच्या ॲग्रो स्प्रे मारलं.
हम्म. पहिले ॲग्रो स्प्रे मारलं होतं. हम्म.
तर ॲग्रो स्प्रेनं काय झालं का पराठीच्या जे फुटवे आहेत चांगल्या प्रकारे निघाले.
हम्म. हम्म, हम्म.
चांगल्या प्रकारे निघून ग्रीननेसपणा पराठीत कायम होता आणि फुलं पात्याची संख्या चांगल्या प्रमाणात होती.
हम्म. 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 किती तुम्हाला किती लोक शेतातून जाऊन विचारत होते का रिझल्ट कायचे आहे बा, तुम्ही काय सांगत होते?
हो, तर आता माझ्या शेतात तसे फारसे लोक येतात नाही, पण माझे मोठे भाऊच मला खुद म्हणत होते का बा तू काय मारून राहिला, तर मी त्यांना सांगितलं का बा मी हे हे अतुल भाऊच्या दुकानातून मारलेलं आहे.
हम्म. हम्म. हम्म, हम्म. हम्म. हम्म.
तर त्यांना पण त्यांनी पण मारलं, त्यांनाही असाच रिझल्ट आला.
हम्म, हम्म. नंतर ह्या वर्षात तुम्ही सरदार परफेक्ट अधिक यूज केलं, सरदार परफेक्ट बद्दल काय म्हणत आहे?
हो, सरदार सरदार परफेक्ट ही चांगलं प्रोडक्ट आहे, कारण ग्रीननेसपणा आला.
हम्म. त्यांना काय गिरणेसपणा आला, वाळ आली.
दु दुसरी गोष्ट म्हणजे असं म्हणा की याच्या पराठीच्या ज्या फांद्या आहेत, पराठीच्या फांद्या वगैरे चांगल्या लांब लचक झाल्या.
हम्म. हम्म.
त्याच्यानंतर त्याला समजा फुलं पाते बोंड लागण्याची क्षमता चांगली वाटली.
हम्म. हम्म, हम्म. हम्म. पत्तीची चवळीपणा कशी वाटली होती?
एक नंबर आहे, एक नंबर आहे. आणि दुसरी गोष्ट पत्तीच्या मागून पण जे आहे त्याला पण असं म्हणा की लव चांगली आहे.
पण हम्म. हा हा. आता मला एक सांगा, या वर्षात पाऊस खूप झालेला आहे, पाऊस झाला तर ह्या वर्षात कपाशी प्रत्येकाची ठेंगणी आहे, बरोबर आहे?
हो, ठीक नाही. हो,
मग त्याच्यात तुमचं सरदार परफेक्टचं सजेस्ट काय शेतकऱ्याला सांगूशी वाटते तुम्हाला?
मला एकच म्हणायचं आहे का मी जे सरदार परफेक्ट जे मारलेलं आहे, आज माझं शेत आहे, तुम्ही बघू शकता पराठी सगळी सेम आहे, वाढ एक नंबर आहे,
हम्म. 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 वाढ कशी होते आणि पत्ती जे नवीन नवती निघते त्याची गिरणेसपणा कशी राहते?
एक नंबर ग्रीननेस पण आहे.
बाकी अदर कंपनीचं घेतलं तर तो पिवसरपणा नव्हती काढते.
हो,
सरदार परफेक्टमध्ये गुणवत्ता आहे का त्यांना गिरणेसपणा आणि वाढ आणि पत्तीची चवडीपणा, हम्म बरोबर आहे.
चांगली झाली, चांगली झाली, काही शंका नाही.
नंतर तुम्ही आता दहा बारा दिवसा अगोदर एक कंट्रोलर सरदार ॲग्रिकेमचं कंट्रोलर यूज केलं कळवाला, तर त्याच्याबद्दल काय मत आहे तुमचं?
हो हो, मला एक म्हणायचं आहे की जे माझ्या याच्यात समजा कंट्रोलर तसं तर या अंडीनाशक म्हणून वापरल्या जाते, पण मला एक त्याच्या अजून एक बेनिफिट असं मिळालं की माझ्या पराठीवर माइट्स आणि थ्रिप्स पण नाही आहे,
हम्म. हम्म, हम्म. असं असं माईट आणि नाही आहे.
थ्रिप्स पण नाही. जे पराठी हलवली तर असे हे असे बारीक चिटुकले, हे ते पांढरी माशी, व्हाईट फ्लाय उडणारं हे अजिबात बंद आहे.
हां हां, म्हणजे व्हाईट फ्लाय उडणं आला होता. बरं बरं.
आज फवारणी करून मला समजा दहा ते बारा दिवस झाले, मी अजूनही कंट्रोलर मारतो
हां हां. बरं. दुसरी गोष्ट, तुमची याच्यात अळी आहे काय?
नाही,
जे लोक खूप सांगते का पाऊस जास्त असल्यामुळे अळी खूप आली, तर कंट्रोलमुळे तुमची जे अंडी खतम झाली त्याच्यामुळे अळीच तयार नाही झाली, बरोबर?
नाही, सवालच नाही उठत बिलकुल.
त्याच्यामुळे तुम्हाला कंट्रोलचं शेतकऱ्याला काय सांगूशी वाटते?
मी शेतकऱ्याला एवढंच सांगू शकतो की कंट्रोलरमुळं तुमच्या अळीचं काय, पहिले तर अंडीनाशक अंडीच नसली तर अळी कुठची येणार आहे.
हम्म. हम्म. हम्म, हम्म.
अंडीच नाही आहे तर अळीच नाही येणार.
हम्म, हम्म.
आणि दुसरी गोष्ट असं आहे का कंट्रोलमुळं कमीत कमी शेतकऱ्याला वीस दिवसाचा दिलासा मिळते.
हम्म, हम्म, हम्म.
कमीत कमी वीस दिवसाचा दिलासा, वीस दिवसात कोणताही फवारा मारण्याची गरज नाही.
नाही आहे. म्हणजे वीस वीस दिवस तुम्हाला रिझल्ट चांगले मिळाले आणि बाकी केमिकलमध्ये एवढे रिझल्ट नाही आहे.
चांगले मिळतात. नाही आहे, नाही आहे.
आणि त्याच्यानंतर तुमचा व्हाईटला आणि थ्री पण कव्हर झाला.
बिलकुल माझ्या शेतात कुठेही चालले जा, कुठेही जा, मी पूर्ण शेतात मारलेला आहे कंट्रोलर.
बरं. हम्म.
कुठेही जा, कोणतीही पराठी हलवा, आता वातावरण असं आहे कुठंच दिसणार नाही.
हम्म. किती कडूपणा आहे हो?
अरे एक नंबरचा कडूपणा आहे. तीन दिवस तर मी जेवलो नाही.
असं काय?
हो, तीन दिवस अजिबात.
एवढा कडू?
हो, एवढं कडू आहे.
बापरे, गरम सर.
शेवटी मी अतुल भाऊंना म्हटलं की बा याले काहीतरी तुम्ही सजेस्ट करा, कारण का हे लय कडू आहे का हे मला माझं जेवण नाही करू देऊन राहिलं.
हम्म.
तर मग अतुल भाऊने त्या प्रोडक्टमध्ये मोजे पण आहे, मास्क पण आहे, ते वापरूनच तुम्ही फवारणी करा.
हम्म. धन्यवाद.
धन्यवाद.